ते कोणालाच कळत नाही.
मंत्रिमंडळाचा विस्तार हा वेगळाच भाग आहे, परंतु भुजबळांची नाराजी हा रोजचाच भाग आहे. म्हणून आता याच्यात आणि त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
chagan bhujbal नाराज होणे हा दरवेळचा प्रश्न, त्यांचा फायनल निर्णय अजितदादांनी घेतला पाहिजे, आमदार sanjay shirsat यांचं वक्तव्य. chagan bhujbal नाराज होणे हा दरवेळचा प्रश्न आहे, त्यांचा फायनल निर्णय अजितदादांनी घेतला पाहिजे, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार sanjay shirsat यांनी केलंय. तसेच अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं मला वाटत असल्याचंही ते म्हणाले आहेत.
ते कोणालाच कळत नाही.
मंत्रिमंडळाचा विस्तार हा वेगळाच भाग आहे, परंतु भुजबळांची नाराजी हा रोजचाच भाग आहे. म्हणून आता याच्यात आणि त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. भुजबळ आता कोणत्या कोणत्या गोष्टीवर नाराज असतात हे दरवेळचा प्रश्न आहे, परंतु याचा निर्णय आता एक वेळेला फायनल निर्णय ज्याला म्हणतात तो अजितदादांनी घेतला पाहिजे. ह्या नाराजीच्या बातम्या ह्या महायुतीसाठी त्रासदायक आहे, डोकेदुखी आहे, एवढं मात्र निश्चित आहे. विस्तारासंदर्भामध्ये अनेकांचे अनेक स्टेटमेंट झालेले आहेत, त्यावर दरदर वेळेला बोलणं हे गैर आहे. मला वाटतं अधिवेशनाच्या पूर्वी जर एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी जर निर्णय घेतला तर आणि तरच विस्तार होईल, नसता हा विस्तार होणार नाही असं चित्र दिसत आहे. म्हणून आता या विस्तारावर अनेक भाष्य करणं हे मला वाटतं चांगले नाही. जे काही आमदार नाराज आहेत ते त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्याला भेटतील आणि ते त्यांची भूमिका मांडतील.
पालकमंत्री कोण असेल आणि कोण्या पक्षाचा असेल मग संभाजीनगर?
या ठिकाणी शिवसेनेचा पालकमंत्री असेल हे निश्चित आहे, यामध्ये कोणताही फेरबदल होणार नाही आणि त्याच्या अधिवेशनाच्या पूर्वी कदाचित त्या नावाची घोषणा सुद्धा केली जाईल.
या जिल्ह्यात तुमचे फक्त अब्दुल सत्तारच हे पालकमंत्री होतील का मग?
मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही,
त्या आधी दादा, हे थोडं क्लिअर करा ना व्यवस्थित.
ते एकमेव आता राहिले शिवसेनेत.
विस्तार मंडळाच्या आधी होणार आहे का नाही होणार, थोडं क्लिअर करा.
होणार आहे का नाही होणार?
मला माझा जो अंदाज आहे तो मंत्रिमंडळाचा विस्तार हा विधानसभेच्या अधिवेशनाच्या पूर्वी झाला पाहिजे. अनेक वर्ष अनेक दिवसापासून हा विस्तार रखडलेला आहे.
विधान परिषद.
आज होतो, उद्या होतो, लवकर करू, आता जलद गतीने होणार आहे, अशा सर्व गोष्टी चालू झालेल्या आहेत आणि मला वाटतं सरकार यावर गांभीर्याने पाहत आहे पण, आणि म्हणून विधानसभेच्या अधिवेशनाच्या पूर्वी हा विस्तार होईल असं एकंदरीत चित्र आहे. दानवेंचा आणि सत्तारांचा वाद, दानवेंचा आणि सत्तारांचं मैत्री या सगळ्या जिल्ह्यांनी अनुभवलेली आहे. म्हणून त्यांच्याकडे सिरियसली पाहावा की एक टाइमपास म्हणून पाहावा हा सुद्धा एक प्रश्न आहे. म्हणून जेव्हा जेव्हा हे समोर येतील त्या टायमाला पहिले तर हे तपासून घ्यावं लागेल की नक्की वाद आहे का नक्की मैत्रीतलं भांडण आहे. म्हणून जेव्हा यांचा भांडण सीएम साहेबांच्या कोर्टात जाईल त्या टायमाला त्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल.